And Chairman of the Bar Council, Mr. Manan Kumar Mishra. Therefore, I have decided to speak in English. Second reason why I decided to speak in English was I knew that Justice Varale is going to speak in Marathi. I can't match him. But while I was sitting there, a command came from senior members of the Bar Council that I should speak in Marathi. And of course, I am bound by that command. But before I say so, I start in Marathi. Few things I want to say for the benefit of my esteemed brother Justice Suryakant and Mr. Manan Kumar Mishra. I am glad that Mr. Manan Kumar Mishra said that Bombay should have at least 4 to 5 judges in Supreme Court. Justice Gavai knows about it, but I am very happy that he said it in presence of Justice Suryakant, because he is going to have tenure of 14 months. So I take it that what Mr. Manan Kumar Mishra said, it was meant for Brother Justice Suryakant. आज आपण इथे मोठ्या संख्येने, एवढ्या प्रचंड संख्येने जमलेलो आहोत. या दोन ऐतिहासिक घटना साजऱ्या करण्याकरता आपण जमलेलो आहोत. त्याची पहिली ऐतिहासिक घटना म्हणजे न्यायमूर्ती भूषण रामचंद्र गवई यांची भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी झालेली नियुक्ती. आणि दुसरी घटना म्हणजे भारताच्या राज्यघटनेला 75 वर्ष झाली आणि आजचा आपण सब्जेक्ट सगळ्यांनी पाहिला असेल, glorious heritage of judging by the constitutional courts. सुरुवातीलाच मला आजच्या भारताच्या मुख्य न्यायाधीशांबद्दल बोललं पाहिजे. वैयक्तिकरित्या बोलायचं झालं, आमचे 40 वर्षांचे संबंध आहेत आणि एक माझा जुना मित्र आणि सहकारी याला या पदावर बसण्याची संधी मिळाली, याच्याबद्दल मला अतिशय सार्थ असा अभिमान आहे. आणि मला असं वाटतं की इथे जमलेले जी सगळी मंडळी आहेत, मोठ्या संख्येने 1500-1600 व्यक्ती इथे उपस्थित आहेत, प्रत्येकाच्या मनातली जी भावना आहे ती तीच आहे की आपल्याला अतिशय अभिमान वाटावा अशी घटना आहे. आणि जेव्हा अशी एखादी घटना घडते, अभिमान वाटावा अशी घटना घडते, आपण अशा तऱ्हेने ती घटना साजरी करत असतो.
अनेक वक्त्यांनी माझ्या आधीच्या न्यायमूर्ती गवईंच्या पिताश्रींचा उल्लेख केला, दादासाहेब गवईंचा. त्याविषयी मी थोडंसं वेगळं बोलणार आहे. मला नेहमी असं वाटतं की लोकशाही ही जी काय संकल्पना आहे किंवा लोकशाही बिंबवण्याकरता किंवा रुजवण्याकरता जे काही गुण लागतात ते माझे मित्र न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या रक्तातच आहेत. त्याचं कारण म्हणजे मी त्यांच्या वडिलांबद्दल जे ऐकलेलं आहे ते आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे. मी वकील असताना अनेक राजकीय नेत्यांची मी कामं करायचो. आता त्यांच्याकडे मी असं ऐकलेलं आहे की दादासाहेब गवई हे विधान परिषदेचे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष होते. त्यावेळच्या अनेक राजकारणी लोकांनी मला असं सांगितलं की इतका निपक्षपाती अध्यक्ष आम्ही आजपर्यंत पाहिलेला नाही. आणि हे गुण कुठेतरी त्यांच्यामध्ये नक्कीच उतरलेले असतील. आणि म्हणूनच आपण वाचलं असेल तर ते मुख्य न्यायमूर्ती पदावर विराजमान झाल्यानंतर एक वाक्य बोलले, ते फार माझ्या दृष्टीने महत्त्वाचं होतं, कारण सर्वोच्च न्यायालयाचं काम मी फार जवळून पाहिलेलं आहे. ते वाक्य असं म्हणले होते की I am first amongst the equals. आणि माझ्या दृष्टीने या विधानाला अत्यंत महत्त्व आहे. याचं महत्त्व असं आहे, मी पुन्हा इंग्रजीचा आधार घेणार आहे, की माझा स्वतःचा आक्षेप असा होता, Supreme Court is a chief justice centric court. पूर्णपणे ते सर्वोच्च न्यायालय हे मुख्य न्यायमूर्त्यांच्या भोवती फिरत असतं. पण न्यायमूर्ती गवईंनी शपथ घेतल्यानंतर एक वेगळ्या दिशेने प्रवास चालू केलेला आहे आणि म्हणून ते म्हणाले, I am first amongst the equals. अजून एका गोष्टीचा मी उल्लेख केला पाहिजे. ती गोष्ट अशी की दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला न्यायमूर्ती गवई साहेबांनी सर्व न्यायाधीशांची बैठक बोलवली आणि त्याच्यामध्ये त्यांनी आवर्जून एक गोष्ट सांगितली की ह्याच्या पुढे जे काय कामकाज ते करतील मुख्य न्यायाधीश म्हणून, हे कामकाज सर्वोच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाला विश्वासात घेऊनच ते करतील. अजून एक गोष्ट मला सांगायला पाहिजे, त्यांच्या आधी जे मुख्य न्यायाधीश होते न्यायमूर्ती संजीव खन्ना, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला एका वेगळ्या दिशेने न्यायला सुरुवात केली होती. ती सुरुवात म्हणजे पारदर्शकता कशी वाढवायची, ट्रान्सपरन्सी, याची सुरुवात त्यांनी करून दिलेली आहे. आणि मी न्यायमूर्ती गवई साहेबांना इतके वर्ष ओळखतो, मला अशी खात्री आहे की हे पारदर्शकताची जी सुरुवात केली न्यायमूर्ती खन्ना साहेबांनी, ती फार मोठ्या प्रमाणात, फार प्रचंड प्रमाणात न्यायमूर्ती गवई कुठेतरी खूप वरच्या उंचीवर ते नेऊन ठेवणार आहेत, याची मला खात्री आहे.
आपल्यापैकी काही जण दिल्लीला उपस्थित होते न्यायमूर्ती गवईंचा शपथविधी झाला तेव्हा. राष्ट्रपती भवनात शपथ झाली, एक सर्वोच्च न्यायालयात एक कार्यक्रम होता. ते राष्ट्रपती भवनातून आले. दुसऱ्या कुठल्याही मुख्य न्यायमूर्तींनी काय केलं असतं? एवढे प्रचंड प्रमाणावरती त्यांचे हितचिंतक, न्यायाधीश, ज्येष्ठ वकील जमलेले होते. त्यांचा सत्कार करण्यासाठी ते आतुरतेने वाट पाहत होते. परंतु न्यायमूर्ती भूषण गवईंनी एक वेगळा मार्ग अवलंबला. ते पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाच्या पटांगणात गेले आणि त्यांनी महात्मा गांधींना पहिल्यांदा वंदन केलं आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केलं त्यांनी, आणि मगच ते जे दालन होतं त्या दालनात आले. आम्ही बरेचसे लोक स्वागताला त्यांच्या नव्हतो, कारण आम्ही 12 वाजता कोर्टात बसलो. तर त्यानंतर मला ही गोष्ट कळली की त्यांनी हा वेगळा मार्ग अवलंबला. बऱ्याच लोकांना असं वाटलं असेल की हे काहीतरी प्रतिकात्मक आहे, सिम्बॉलिक आहे, पण ते तसं नाही आहे. कारण ज्याला आपण म्हणतो ethos and ideals of constitution, ज्याला म्हणतो की घटनेचे आदर्श काय आहेत, घटनेने आपल्यापुढे ठेवलेले आदर्श काय आहेत, या आदर्शांचं सर्वार्थाने पालन करणारे असे मुख्य न्यायमूर्ती आपल्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे काही प्रतिकात्मक नव्हतं. आता हे मी सगळं बोलतोय, कदाचित असं त्यांना वाटत असेल की मी त्यांच्यावरती बऱ्याच अपेक्षांचं ओझं लादतोय असं त्यांना वाटत असेल, पण मी इथे थांबणार नाहीये. 22 तारखेला त्यांच्याबद्दल माझ्या काय अपेक्षा आहेत हे मी सर्वोच्च न्यायालयात सांगणार आहे. महाराष्ट्राच्या जेव्हा निरोप समारंभ असेल तेव्हा, कारण त्यांनी ती सुरुवात केलेली आहे, 2-3 दिवसच झालेले आहेत, ती सुरुवात जी केलेली आहे ती इतकी आश्वासक आहे. आणि म्हणूनच माझ्यासारख्या त्यांच्या जुन्या मित्रांनी त्यांच्याकडनं खूप जास्ती अपेक्षा बाळगल्या तर ती चूक ठरू नये असं मला वाटतं. आपण सर्वजण इथे जमलेला आहात एवढ्या मोठ्या संख्येने, आणि माझे पूर्वीचे सहकारी न्यायमूर्ती आलोक आराधे म्हणाले की त्यांना खरंच शंका आली की कोर्टाला सुट्टी आहे की नाही. ती शंका अतिशय रास्त आहे, एवढ्या मोठ्या संख्येने आपण जमलेला आहात. आणि मला असं वाटतं की इथं आपण सगळेजण जमलेलो आहोत, आपल्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत.
आता कधी कधी कसं असतं की एखादी व्यक्ती मोठी असते, एखादी व्यक्ती असामान्य असते, ती स्वतःबद्दलच्या मोठ्या अपेक्षा निर्माण करत असते. तशा अपेक्षा न्यायमूर्ती गवई साहेबांनी निर्माण केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं, मगाशी उल्लेख केला माझे मित्र जस्टिस दीपांकर दत्तांनी, त्यांना फक्त 6 महिने आहेत. माझ्या मते 6 महिने पुरेसे आहेत त्यांना आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता. आणि आजच्या विषयाकडे पण थोडंसं बोलणार आहे, आजच्या परिसंवादाचा विषय त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. त्याच्या आधी मला एकच थोडी खंत व्यक्त करायची आहे, ती करावी की नाही ही माझ्या मनात शंका होती. ती खंत अशी आहे, आज आपल्याला हा ऐतिहासिक कार्यक्रम करता आला की महाराष्ट्राचे सुपुत्र हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती झाले. माझी खंत अशी आहे की माझ्या चिंतेचा विषय आहे की अजून किती वर्षांनी आपल्याला कार्यक्रम करता येईल की महाराष्ट्राचे सुपुत्र त्या पदावर बसतील, तर ते कुठेतरी न्यायमूर्ती गवई साहेबांनी लक्षात घ्यावं. And I know limitations on Justice Gavai when I say that he should ensure that at least within few years somebody from Maharashtra should add on this high office. Therefore, I will pass on that request to Brother Justice Suryakant who is here, because his tenure is double the tenure of Justice Gavai. And because shortly I am going out of the institution, so I have that freedom of demanding something from Brother Justice Suryakant. So I end first part of what I wanted to say by wishing great success to Justice Bhushan Ramchandra Gavai.
Conference post lunch आहे काय? Conference post lunch
I feel sad that I will not be part of his tenure, but I've been watching his performance from sitting outside the fence, and I'm sure that I'll be able to watch a very fascinating journey of the most popular Chief Justice.
conference पण आहे ना? conference पण आहे ना? conference पण आहे ना? conference आला की सांगतो.
आजच्या कार्यक्रमाचा दुसरा महत्त्वाचा भाग आहे तो आपण विसरून चालणार नाही. आज आपण 75 वर्ष आपल्या घटनेला पूर्ण झाली म्हणून आपण सर्वोच्च न्यायालयाने जी निकालपत्र दिली त्या निकालपत्राचा आपण इथे चर्चा करणार आहोत. आदर्श अशी निकालपत्र दिली. दोनच गोष्टी मला सांगायच्या आहेत, कारण वेळ संपत आलेला आहे. एक म्हणजे ही जी निकालपत्र दिली सर्वोच्च न्यायालयाने, ती निकालपत्र देत असताना काही न्यायाधीशांना फार मोठी किंमत मोजावी लागली. आज एवढ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहात, आपण त्याचं जरूर स्मरण करा. दोनच घटना मी सांगणार आहे. केशवानंद भारती निकालाबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा 75 वर्ष आपल्या घटनेला पूर्ण झाली तेव्हा मी प्रत्येक भाषणात हेच सांगत आलो की केशवानंद भारती हे निकालपत्र जे होतं त्यांनी भारतातली लोकशाही वाचवली. आणि याचं आपण महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे. घटनेचं महत्त्व का लक्षात घेतलं पाहिजे? आज भारताच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला काय होत आहे आपण पाहतोय, तिथे कुठे घटना आहे. तर ह्या निकालपत्राचं महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या निकालपत्राचं महत्त्व दुसरं आहे, मी मला आवर्जून सांगू इच्छितो. हे जे काही मेजॉरिटी निकालपत्र होतं त्याच्यामध्ये मेजॉरिटीच्या बाजूने निर्णय देणारे 3 न्यायमूर्ती होते, त्यांना त्याची शिक्षा भोगावी लागली आणि 3 दिवसामध्ये त्यांची ज्येष्ठता डावलण्यात आली आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. ह्या त्यागाचं आपण स्मरण ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ADM versus Jabalpur आपल्याला माहिती आहे, आज त्याची चर्चा होणार आहे, मला खात्री आहे. या दोन निकालपत्राबाबत आजच्या आपण चर्चा करणार आहोत दुपारच्या सत्रामध्ये. पण त्याच्यामध्ये जे मायनॉरिटी निकालपत्र येणार होते न्यायमूर्ती खन्ना, त्यांच्या पुस्तकात उल्लेख आहे की ते त्यांनी निकालपत्र तयार केलं आणि पाठवून दिलं. आणि त्यांच्या पत्नीला आणि बहिणीला म्हणाले की हे निकालपत्र मी असं दिलेलं आहे की मला मुख्य न्यायमूर्ती पदावरचा त्याग करायची वेळ येणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांना काही महिन्यातच राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे जेव्हा आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालपत्राची आज आपण चर्चा करणार आहोत तर त्या निकालपत्राच्या मागे काय भूमिका होती, कोणाकोणाला काय काय त्याग करावा लागला, ती निकालपत्र अस्तित्वात आली कारण आपल्याकडे नानी पालखीवालांसारखे विधिज्ञ होते की ज्यांच्यामुळे आपल्याला केशवानंद भारती देणगी मिळाली. या सगळ्यांचं आपण स्मरण केलं पाहिजे. तर त्यांचं जर आपण स्मरण केलं नाही, ज्यांनी स्वार्थत्याग केला, तर आजचा जो विषय आहे त्याच्यावरची चर्चा अपुरी राहील. पुन्हा एकदा मी माझे मित्र न्यायमूर्ती भूषण गवई यांना शुभेच्छा देतो आणि नोव्हेंबरच्या अखेरीला जेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत हा पदभार ग्रहण करतील तेव्हा मला अशी खात्री आहे की आपलं सर्वोच्च न्यायालय, आपण म्हणतो पास्ट ग्लोरी असा शब्द वापरतो, पूर्वीचं जे वैभव होतं ते वैभव नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत प्राप्त झालं असेल अशी आपण सगळ्यांची अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.